माझी बायको बघा श्रीवळली.
उभीच्या उभीच ठेव, नंतर घासेल मी ते. जाणार होतो सात वाजता आणि बघितलं किती वाजले, आठ. अजूनपर्यंत आलाय ना. मला बोललेला की आपण सात वाजता जाऊ, जायचं होतं आणि आता वाजले किती?
तुला नेण्याची कारण ना.
आठ वाजले असतील, आठ. आणि मी तर कधीपासून तयार आहे, तयार होऊन बसले इथे. घेऊ काय हे आज आम्हाला ही पण भेटली.
चल.
जास्त घेतोय जरा, आपलेच आहेत, आपल्यांचाच धंदा होते जरा चांगला, त्याच्यासाठी.
पिशवी धरून घे.
त्याला एक सुतार बेनिफिट
आठ तो करतो.
साठला दे, बरोबर आहे.
अरे कर कर.
आम्ही ते घेतला. Good morning, welcome back to our YouTube channel Saloni Saurabh vlogs. तर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा. आणि आजचा व्लॉग असणार आहे असाच असाच म्हणजे जर आम्ही गेलो तर आज यात्रेत जाणार आहोत. आपली चौलची दत्ताची यात्रा आजपासून चालू होते. तर गेलो तर तुम्हाला तिकडचं बघायला भेटेल, नाहीतर माझा आजचा रुटीन कसा जाते सो तुम्हाला ते बघायला भेटेल, दाखवेलच तुम्हाला मी आज काय काय करते, काय काय बनवते, काय काय नाही बनवत. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू. सो आता मी काय नाही तर मला मी भांडी करते मांडणीतली सगळी घासायला. दिसत नाही ना काय?
माझी बायको बघा श्रीवळली किती काम करते.
आया आया. काम केल्यावरती माझी बायको काय आ दरवाजा उघडलेलाच आहे. नाही तर इथंच बाथरूम मध्ये नाही जाणार नाही घासायला. ई फॅन बिन तोडशील. साफ कर. उभीच्या उभीच ठेव, नंतर घासेल मी ते.
हो मैत्रीण तुझी.
कोण कोण बेडकी अशी घासायला भेटेल कशी मला?
बघ खाली.
नाही उभी पण हाईट नाही पोहोचणार. असू दे, अशीच असू दे. ती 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 चटई आण ना, ती चटई.
इथून पाणी, इथून पाणी, हो, इथून पाणी घे.
हा, फक्त आपल्याला येताना पेपर आण. झटक बिचाऱ्याला कामाला सांग.
इकडं इकडं आपण देऊ.
बाहेर नको, आतमध्ये सुकतील भांडी. हे बघा, माझी सगळी भांडी घासून झाली, ती मी आता घासली सगळे भांडी. म्हणजे मांडणीतलीच एवढी आहेत. आणि इथे मांडणी पण मी घासली, घासून आता उन्हात ठेवले सुकत.
आता मी थोडीशी कटकट करते ती भांडी, कारण बरीच आहेत. मग आता मी इथे जेवण बनवते त्यांना हायच आणि मग जेवते, कारण लेट झाला म्हणजे एक दीड वाजला असेल. आत्ता झाली. सो मी आत्ता जेवण बनवते, त्याच्यानंतर आता आपण त्याच्यानंतर भेटूया. आणि आम्ही हो आमचं कन्फर्म झालं, आम्ही संध्याकाळी जाणार आहोत यात्रेत दत्ताच्या चौलच्याच. तर तुम्हाला तो पण ब्लॉग बघायला भेटेलच, तो आजच्या दिवसाला काय काय कुठे कुठे जाते. सो कंटिन्यू करा. सो आता मी निघते जायला यात्रेला. आणि कसं वाटतंय माझा लुक? चांगला वाटतंय ना? कॉम्बिनेशन हे अजून पूर्ण प्रॉपर अशी रेडी नाही झाले. तर आता लेट पण झाला आम्हाला जायला, म्हणजे वाजले पण किती वाजले, आठ वाजलेत. <laughs> आणि आता तयार होतोय, म्हणजे नवरा माझा गेला बाहेर, तर तो येईल आता. आम्ही जाणार होतो सात वाजता आणि बघितलं किती वाजले, आठ. अजूनपर्यंत आलाय ना. मला बोललेला की आपण सात वाजता जाऊ. तर आता मी तोपर्यंत साड्या बघत होती आणि आता मी पटापटा तयार होते, निघायला काही टाइम नाही लागत आपल्याला. सो निघाल्यावरच आता भेटूया आपण. फायनल लुक माझा कसा वाटतंय सांगा. आणि मी हे जे जॅकेट घातले ते मी मनालीला घातलेलं, म्हणजे आम्ही फिरायला गेलो तेव्हा मी घेतलेलं ते मी आज घातले. त्याच्यावरती स्कर्ट आहे पण मी जीन्स घातले आणि मी आज सिंदूर पण लावले. सो कसं वाटतं सांगा. मी नाही लावत सारखं सारखं, पण कधीतरी मला आवडतं लावायला, पण मी अशी जास्त नाही लावत, साडीवर लावते, जीन्सवर नाही लावत. तर आज मी लावले. तर कसं वाटतं सांग, कारण नवरा माझ्या सोबतच असतो सगळीकडे, म्हणून मी सिंदूर नाही लावत. पण आज मी लावले जीन्सवर, तर मला आवडते. कसं वाटते?
सुंदर.
चांगलं वाटते?
हो, निघू दे चल मला आता.
सर निघाला. किती वेळ, सात वाजता जायचं होतं आणि आता वाजले किती,
तुला न्यायलाची कारण ना.
आठ वाजले असतील, आठ. आणि मी तर कधीपासून तयार आहे, तयार होऊन बसले इथे बघा अजून. तर
आदिवासी यात्रेत काय आहे तिथं?
तर आता आपण जाऊया तिकडे यात्रेमध्ये.
नको येऊ.
जाताना कोण कोण आपल्यासोबत?
आहेत बरीच जण.
सुजल येते. माझ्या इयरिंगचा डबा ओपन, पसारा सगळा करून ठेवला. सो गाईज आता आपण डायरेक्टली तिकडे गेल्यावर भेटूया, कारण आम्हाला ऑलरेडी खूप लेट झालाय. तर जाताना आणि आमचा टाइमटेबल थोडासा मिसमॅच झाला.
माहिती आहे.
आता आम्ही पोचलो तिकडे यात्रेत आणि जाम ट्रॅफिक लागले. तर इकडे पार्किंग आहे, इकडे गाडी लावायची आहे आतमध्ये.
तुला पण
पोचलो यात्रेमध्ये.
काय घ्यायचंय तुला?
काय काहीच नाही.
घे काय पाहिजे ते.
नको, कारण नाही घेतलेला आहे.
तुला काय पाहिजे ते घे. ठीक आहे, फिरायला पण जायचं ना आपल्याला.
हो, आम्ही फिरायला जाणार आहोत, सो त्याच्यासाठी काय घेत नाही. पण जाम भरले यात्रा दिसते तुम्हाला इथूनच स्टार्टिंग पासून.
बीच वर गेलो.
घेतला. पूर्ण व्हाईट घेऊ काय हे असं
कसं घे, पुरं वाईट झाले ना तुझं आता.
आम्हाला ही पण भेटली.
चल टाकला हवं. हॅलो, अबो इथं अबो
तर आता आम्ही सगळीजण चाललो रिटर्न आमचं अलिबागच्या यात्रेसारखं. पंकू दादा कुठे गेला? आणि आमचा प्रशू ओमकार
अबो दुसऱ्या पुढे बांधूया.
घेतोय ही बोरा.
हाँ चला भाई, जिनके हाथ में टिकट है वो लोग ऊपर बालकनी पर जाओ और खेल कार्यक्रम देखकर आ जाओ. चालू हो रहा है, जल्दी चला.
मीठ मसाला जास्त टाकला
मीठ मसाला टाका ना थोडा.
टाकला.
हाँ, बच्चों का टिकट नहीं लगेगा, जल्दी चला. वन टिकट टिकट.
बघा किती वरती जे लाईट दिसते तिथे देऊळ आहे एवढ्या वरती.
पापा गेलाय.
<laughs> सगळी जण गेली, आम्ही नाही गेलो कारण टाइम होईल खूप.
आपण काल गेलेलो ना दर्शनाला,
आणि हा हा आम्ही काल दर्शन घेऊन आलो, कारण एवढ्या वरती जायला तर खूप वेळ जाईल.
जरा ओव्हर वाटते.
लग्नासाठी वगैरे असं
लग्नामध्ये ठीक.
गोट घ्या पन्नास रुपये, कडे गोट घ्या पन्नास रुपये, बांगड्या घ्या पन्नास रुपये, सेल आहे इकडे फक्त पन्नास रुपये. इथे पावभाजी खायला जास्त यात्रा भरले नाही, म्हणजे आपली जशी अलिबागची यात्रा भरते तशी इकडची यात्रा कमी भरते, कमी दुकान असतात.
गाढव गेले आतमध्ये, जा चुके पन्नाला अपने जगह पर. हाँ, सामने का पर्दा एंट्री गेट बंद होने जा रहा है,
आवाज नसेल येत तुम्हाला माझा का नको येते की.
मी धरू
<laughs> कारण बाजूला काय चालू आहे बाजूला गाढव
चालू होने जा रहा है, स्टार्ट होने जा रहा है प्रोग्राम. ले लो टिकट, पांच डब्बे.
गाढव शाना गाढव.
ते गेम हा ते चालू आहे, त्याच्यामुळे आवाज नाही तुम्हाला माझा. आणि इथे आमची आले पावभाजी मस्तपैकी गरम गरम खायचं होतं मला कधीपासून. ह्याला नको, माझा उपवास आहे त्याच्यामुळे मी खाते. आणि अर्धी जण वरती गेलेली, ती आता येतील, आम्हाला भेटतील ती.
चला भाई टिकट वाला सामने देखो, जा चुके. हेलो.
कांदा बघ किती वेळ आहे
हा बस, तुम्ही तिथंच थांबा, वेगवेगळे थांबा जरा, या बाजूला सरकून.
कांदा क्वांटिटी पण नाव का दिलं एवढी.
मैं आजिज कर देता हूँ.
कमी आहे ना.
मग
आ रहे क्या देखो कोई, जल्दी छोड़ दो उनको. पिशवी वगैरे थोडा पाठीमागे ठेवा.
मी इकडून घेतोय आता प्रसाद
अंत में नागिन की तरह लहरा कर बताना, ऐसे अनेक प्रकार के खतरनाक कारनामे कर कर दिखाते हैं कलाकार. उस लकड़ी की खड़ी पच्चीस मीटर की दीवार पर, जहां पर जाबाज कलाकारों का खेल प्रोग्राम देखकर आ जाओ.
आणि मी टेस्टला पण घेतलंय.
बिल्कुल देखने लायक खेल, दिखाने लायक प्रोग्राम है, डेंजर खेल है, डेंजर प्रोग्राम है.
आणि एक सुतार पेने घे.
आप देखेंगे अपने यार दोस्तों के साथ, माता बहनों के साथ, अपने नन्हे मुन्ने बच्चों को दिखाएंगे.
तर आम्ही इथे प्रसाद घेतोय मस्त एकदम टेस्ट. आम्ही टेस्ट पण केली म्हणून आम्ही इथून जास्त घेतोय जरा.
प्रोग्राम देखने और दिखाने लायक डेंजर खौफनाक खतरनाक कार्यक्रम.
आपलेच आहेत, आपल्यांचाच धंदा होते जरा चांगला, त्याच्यासाठी.
चला घेऊन लवकर, कार्यक्रम चालू सुरू
पिशवी धरून दे.
त्याला एक सुतार पेने पण.
होणार आहे. कार्यक्रम पाहण्यासारखे, बघण्यासारखे जीवन.
मी इकडे आलो कप घ्यायला.
एकशे ऐंशी बोलतो यायचं.
कमी नाही काय?
साठ को कर कर रे, कर कर
साठला दे, बरोबर आहे. आम्ही ते ब्लॅक वाले घेतले.
कर रे कर.
इकडून आम्ही घेतोय मस्त.
काय करू बोल.
घे घे, ते आपले हे झाले तुटले बाजूने जरा.
एक कर स्कॅनर दे.
आणि हे कितीला आहेत हे छोटे?
कुठं आहे कुठं आहे स्कॅनर कुठं आहे?
साठला.
उधर जाना पड़ेगा.
हे कितने काय बोले?
सौ का दो, सौ का दो, वो दे वो दो. अब फुटा हुआ नहीं ना.
पिशवी आमची दाखव अर्ध्यापेक्षा.
ठीक है.
गाईज, मी आत्ताच आम्ही घरी आलो. खूप लेट झालं यायला, म्हणजे वाजले सव्वा बारा, साडेबारा. तिथून तिथून आम्ही लवकर निघालो, पण ते अंतर जरा आम्हाला लांब पडते, त्याच्यामुळे लेट झाला. तर मी आजचा ब्लॉग आज इथे घरी येऊनच एंड करते. कसा वाटला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि मी आज काम पण केलं आहे खूप सकाळपासून आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी गेलो यात्रेत. यात्रेत जास्त नाही फिरलो, पण फिरलो थोडीशी, जास्त शॉपिंग पण नाही केली, कारण अलिबागच्या यात्रेतून खूप सारी शॉपिंग केलेली. सो आता तुम्ही पण तुम्हाला जायचं असेल तर जा. आमची चौलची दत्ताची यात्रा आहे पाच दिवस, तर तुम्ही तिकडे जाऊ शकता. आणि आपला ब्लॉग कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. खूप खूप प्रेम द्या, असंच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. ज्याने कोणी चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जाऊन सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye, good night, love you.